जय शिवराय ताई दादांनो, जय शिवराय. जय शिवराय ताई दादांनो, जय शिवराय. खूप खूप धन्यवाद. माझ्या चॅनलवरती सर्वांचं स्वागत आहे ताई दादांनो मित्रांनो. जय शिवराय ताई दादांनो, जय शिवराय. खूप खूप धन्यवाद. शु शुभ दुपार सर्वांना ताई दादांनो मित्रांनो. जय शिवराय ताई दादांनो, जय शिवराय. जय शिवराय ताई दादांनो, जय शिवराय. खूप खूप धन्यवाद. माझ्या चॅनलवरती आपलं स्वागत आहे सर्वांचं ताई दादांनो मित्रांनो. Kahipan Pratap लाईव्ह वरती आहे, या थोडा वेळ गप्पा मारायला ताई दादांनो मित्रांनो. खूप खूप धन्यवाद.
खूप खूप धन्यवाद ताई दादांनो मित्रांनो, माझ्या लाईव्ह वरती स्वागत आहे सर्वांचे. खूप खूप धन्यवाद सर्वांचे ताई दादांनो मित्रांनो. खूप खूप धन्यवाद सर्वांचे ताई दादांनो मित्रांनो. खूप खूप धन्यवाद सर्वांचे ताई दादांनो मित्रांनो. खूप खूप धन्यवाद. माझ्या लाईव्ह वरती सर्वांचं स्वागत आहे. झाले का चहा पाणी सर्वांचे ताई दादांनो मित्रांनो? खूप खूप धन्यवाद सर्वांचे ताई दादांनो मित्रांनो. खूप खूप धन्यवाद. माझ्या लाईव्हवरती सर्वांचं स्वागत आहे ताई दादांनो मित्रांनो. खूप खूप धन्यवाद सर्वांचे ताई दादांनो मित्रांनो. खूप खूप धन्यवाद. खूप खूप धन्यवाद ताई दादांनो. खूप खूप धन्यवाद. जय शिवराय ताई दादांनो, जय शिवराय. खूप खूप धन्यवाद. माझ्या चॅनलवरती सर्वांचं स्वागत आहे ताई दादांनो मित्रांनो.
खूप खूप धन्यवाद ताई दादांनो मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. माझ्या लाईव्हवरती सर्वांचं स्वागत आहे ताई दादांनो मित्रांनो. ज्ञानदीप ताई जय शिवराय, जय शिवराय ताई, खूप खूप धन्यवाद. माझ्या लाईव्हवरती आपलं स्वागत आहे ताई. शुभ दुपार ताई, लाईक डन, धन्यवाद ताई. चहा झाला का ज्ञानदीप ताई? माझ्या लाईव्हवरती आपलं स्वागत आहे ताई. चहा झाला का? हो ताई, माझा चहा झाला आहे, तुमचा झाला का? हो, चहा झाला आहे माझा. शुभ सायंकाळ अजून व्हायची आहे अजून. हा झाला शुभ सायंकाळ, तुम्हाला पण शुभ सायंकाळ ताई. खूप खूप धन्यवाद, आठवण करून दिली, धन्यवाद ताई. पाऊस आहे का ताई? पाऊस आहे का? पाच वा हा तेच आम्ही लाईव्ह चालू केले त्यावेळेला पावणे पाच वाजले होते, म्हणून मी शुभ दुपार टाकले त्यात. हो, पाच वाजले म्हणूनच मला म्हणले शुभ सायंकाळ. आज एक टप्पा पार केला ज्ञानदीप ताई, पहिला टप्पा पार केला. थोडं कमी पडत होतं पण आज एक टप्पा पूर्ण केला, धन्यवाद. श्री स्वामी समर्थ म्हणत आहेत ज्ञानदीप ताई. अभिनंदन तुमचे, अभिनंदन माझे कशासाठी, तुमचे अभिनंदन. तुमच्यामुळे मी युट्यूब वरती आलो ताई, नाहीतर आलो नसतो. तुमचेच खास करून अभिनंदन, तुमचेच अभिनंदन ताई, तुमचेच अभिनंदन.
आज अचानकच लाईव्ह के चालू केली ना चार वाजता. चार वाजता अचानकच लाईव्ह चालू केली, म्हणलं चला घेऊया, कोण नाही थोडीफार घेऊया. पाऊस आहे का ताई तिकडे? पाऊस नाही. पाऊस आहे आमच्याकडे, इकडे आहे पाऊस. दुपारी पण होता, आत्ता पण आहे. दुपारी पण होता, आत्ता पण आहे. एक मोबाईल खराब झाला जुना. आज पाऊस नाही हो का? छान झालं मग, औषध मारलेला उपयोग होईल. आता जळला असेल बऱ्यापैकी. दोन तासानंतर त्याचा हे चालू होतो, परिणाम चालू होतो. हो का? हो. जुना नंबर आता जाणार आहे कोल्हापूरला, म्हणून आताच मी पाचची लाईव्ह घेतली. ऊन नाही ना, अजिबात नाही ऊन, अजिबात ऊन नाही. ऊन अजिबातच नाही. तुमच्याकडे ऊन असेल काय तुमच्याकडे? खूप खूप धन्यवाद सर्वांचे ताई ताई दादांना, मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. हो का? ऊन नाही म्हटले का? हो. ऐका येत नाही आवाज. गुरुवाला म्हणा आवाज.
ऊन नाही म्हटले, मग आबाळ आला असेल तिकडं आता. मग तिकडे आमच्याकडे आज दिवसभर ऊन नाहीच. खूप खूप धन्यवाद सर्वांचे मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. खूप खूप धन्यवाद सर्वांचे ताई दादांना मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. खूप खूप धन्यवाद सर्वांचे ताई दादांना मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. बाय बाय म्हणत आहेत ज्ञानदीप ताई, बाय. खूप खूप धन्यवाद ताई, खूप खूप धन्यवाद. माझ्या लाईव्ह वरती आल्याबद्दल खूप खूप धन्यवाद ताई. लाईव्ह घेणार आहे का ताई? ताई लाईव्ह घेणार आहे का? किती वाजता घेणार आहे? ज्ञानदीप ताई लाईव्ह किती वाजता घेणार आहे?
सहा वाजता. ओके, बर, चालेल चालेल. मग माझी पण त्यावेळेलाच असणार सहाला. ठीक आहे, बघूया जरा आता एक दोन दिवस मागं पुढं करू टायमिंग. तुझी पण सहाला, दादांची पण सहाला आणि माझी पण सहाला, तिघांची पण एकाच वेळेला होते लाईव्ह. खूप खूप धन्यवाद, खूप खूप धन्यवाद. रात्री एकच वॉचिंग होता, एकच वॉचिंग लावला होता रात्री. लाईक करा, शेअर करा, कमेंट करा ताई दादांना मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. कोण येत नाही मग कसं होतंय, मग कोण येत नाही. खूप खूप धन्यवाद दादांना मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. म्हणजे लाईव्ह वरती स्वागत आहे सर्वांचं, खूप खूप धन्यवाद. खूप खूप धन्यवाद सर्वांचे ताई दादांना मित्रांनो, खूप खूप धन्यवाद.
खूप खूप धन्यवाद सर्वांचे ताई दादांनो मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. माझ्या लाईव्ह वरती स्वागत आहे. खूप खूप धन्यवाद सर्वांचे ताई दादांनो मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. खूप खूप धन्यवाद सर्वांचे ताई दादांनो मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. खूप खूप धन्यवाद सर्वांचे ताई दादांनो मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. खूप खूप धन्यवाद सर्वांचे ताई दादांनो मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. खूप खूप धन्यवाद सर्वांचे ताई दादांनो मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. खूप खूप धन्यवाद सर्वांचे ताई दादांनो मित्रांनो, खूप धन्यवाद. माझ्या लाईव्हवरती स्वागत आहे सर्वांचं ताई दादांनो मित्रांनो. खूप खूप धन्यवाद सर्वांचे. मीनाक्षीताई जय शिवराय, जय शिवराय मीनाक्षीताई, खूप खूप धन्यवाद. माझ्या लाईव्हवरती स्वागत आहे मीनाक्षीताई आपले. शुभ सायंकाळ मीनाक्षीताई, जय शिवराय, जय शिवराय ताई. चहा झाला का मीनाक्षीताई? मीनाक्षीताई चहा झाला का? हो, माझा चहा झाला मीनाक्षीताई, तुमचा झाला का? माझा चहा झाला आहे मीनाक्षीताई, तुमचा झाला का?
खूप खूप धन्यवाद मीनाक्षी ताई, लाईव्हला भेट दिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. हा झाला आहे. मीनाक्षी ताई, तुमच्याकडे पाऊस आहे का? मीनाक्षी ताई, तुमच्याकडे पाऊस आहे का? खूप पाऊस आहे. आमच्याकडे पण आहे, पण मध्यम आहे. आमच्याकडे पण पाऊस आहे, पण मध्यम स्वरूपाचा आहे. आमच्याकडे मध्यम स्वरूपाचा पाऊस आहे. खूप पाऊस आहे म्हणत आहेत मीनाक्षी ताई, हो का? चला ताई दादांनो, मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. या लाईव्ह वरती स्वागत आहे सर्वांचं. चला ताई दादांनो, मित्रांनो, आता बंद करतो. खूप खूप धन्यवाद सर्वांचे, खूप खूप धन्यवाद. माझ्या लाईव्ह वरती आल्याबद्दल सर्वांचे खूप खूप धन्यवाद.